सर्वांना दंडवत प्रणाम. श्री गीता परिवार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण सर्वजण श्रावक श्रवण भक्ती करत आहात, त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. आपणा सर्वांचा धर्म यथायोग्य आणि यथाशक्तीप्रमाणे आपण निभावत असाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. नुकतीच आषाढी एकादशी होऊन गेलेली आहे. आज आणि उद्या आषाढी पौर्णिमा आहे. आषाढी पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून ओळखल्या जाते. हिला व्यास पौर्णिमासुद्धा म्हणतात. ही व्यास पौर्णिमा म्हणजे व्यास महर्षींचा जन्मदिवस. ज्या व्यास महर्षींनी, कृष्ण द्वैपायन ऋषींनी महाभारत लिहिलं, अनेक ग्रंथांना जन्म दिला, अनेक ग्रंथसंपदा हिंदू संस्कृतीला दिल्या आणि या हिंदू स्थानातील ज्ञानपिपासूंच्या ज्ञानामध्ये ज्यांनी भर टाकली अशा ह्या व्यास महर्षींचा हा जन्मदिवस आहे. त्यांना वेदव्यास ही पदवी प्राप्त झाली होती, परंतु त्यांचे नाव कृष्ण द्वैपायन असे होते. या जगामध्ये जेवढी पण शास्त्र असतील, इतर जे शास्त्र आहे ते शास्त्र सगळी व्यासकृत आहे असं काही इतिहासकारांचं मत आहे. संस्कृतमध्ये एक सुक्ती आहे की ह्या जगामध्ये जेवढे ग्रंथशास्त्र असतील, पुराणे असतील, ग्रंथ असेल किंवा कोणी नवीन लिहिणारा असेल, सांगणारा असेल, तो सगळं व्यासांचं उष्ट लिहितो किंवा सांगतो. व्यासोश्चिष्टम सर्वम जगत. आणि याला व्यास महर्षींच्या कृतीला, काव्याला आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सुद्धा पाठिंबा दिला आहे. आणि मग गीतेच्या बाबतीत स्वामींनी प्रदीप्त असा विचार मांडताना सांगितलं की गीता ही श्रीकृष्ण उक्ती आहे, श्रीकृष्णांनी सांगितलेली आहे, परंतु तिच्यासोबत जे अलंकारिता, गीतेला अलंकारिक भाषेमध्ये एका साच्यामध्ये बसवण्यासाठी जी छंद निर्मिती आली, वाक्य निर्मिती आली, श्लोक निर्मिती आली, ती सर्व व्यासांची आहे. किंवा गीता ही एकमेव भगवान कृष्णांची निर्मिती असून बाकीची जी काही महाकाव्य आहेत, पुराणे आहेत, शास्त्र आहेत, ते सगळी व्यासांची काव्यसंपदा, ग्रंथसंपदा आहे असं स्वामींचं म्हणणं आहे. आजच्या या दिवशी आपण या सर्व गोष्टींना उजाळा देणार आहोत. guru कोण असतं, guru कोण आहे याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. guru जो खरा मार्गदर्शक आहे, जो तुम्हाला वारंवार पदोपदी सचेत करतो, जो तुम्हाला जाग करतो, सावध करतो, जागरूक करतो आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत म्हणजे मोक्षप्राप्तीपर्यंत तुम्हाला ज्ञान देतो, तो तुमचा सत्य guru आहे, खरा guru आहे. ज्या गुरूंनी तुम्हाला अनंत अडचणीमध्ये काढून, अज्ञानामध्ये मधून काढून एकमेव खऱ्या ज्ञानापर्यंत पोहोचवलं. guru कधीही तुमच्या भौतिकतेशी जुळलेला नसतो. तुम्ही किती मोठे आहात किंवा किती छोटे आहात याच्याशी त्याला काही घेणं देणं नसतं. तो खरा guru आणि मार्गदर्शक म्हणावा. भौतिक उन्नती होण्यासाठी गुरूंनी जरूर थोडेफार ज्ञान दिलं पाहिजे, परंतु आध्यात्मिक उन्नतीसाठी त्या शिष्याच्या सदैव सोबत असावं हे खऱ्या गुरुचं लक्षण आहे. एका ठिकाणी सुंदर असा श्लोक आलेला आहे की अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितान येन तस्मै श्री गुरुवे नमः.
हा गुरूंच्याबद्दल खूप सुंदर असा श्लोक आहे. या श्लोकाचा भावार्थ असा की अज्ञानाच्या तिमिरामध्ये, अंधारामध्ये मी डुबलेला असताना माझ्या गुरूंनी माझ्या डोळ्यामध्ये ज्ञानाचा प्रकाश टाकला आणि माझे डोळे उघडे झाले. माझे डोळे ज्ञानदृष्टीने पाहू लागले, माझ्या डोळ्यांमध्ये प्रकाश आला. तस्मै श्री गुरुवे नमः अशा श्री गुरूंना मी नमस्कार करतो, ज्यांनी आपल्याला अज्ञानापासून काढलं आणि तुम्हाला ज्ञानिर्भव असा आशीर्वाद दिला, त्या गुरूंना आज आपण नमस्कार केला पाहिजे. mahanubhav संप्रदायामध्ये खूप समृद्ध अशी गुरुपरंपरा आहे. ही गुरुपरंपरा श्री दत्तात्रय प्रभूपासून चालू होते. श्री दत्तात्रय प्रभू ह्या सकळ मार्गासी अधिकरण आहे असं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू प्रतिपादन करतात. ह्याच श्री दत्तात्रय प्रभूंना श्री चक्रपाणी प्रभूंनी निमित्त मानलं आणि guru केलं. श्री गुरुपरंपरा ही पुढं चालवण्यासाठी श्री गोविंद प्रभूंनी चक्रपाणी प्रभूंना guru मानले आणि गोविंद प्रभू बाबांना श्री चक्रधर स्वामींनी guru मानले. ही गुरुपरंपरा आपल्यासाठी हेच सांगून जाते की बाबांनो, आम्ही जरी ईश्वर असलो, परिपूर्ण अवतार असलो, ज्ञानसमृद्ध असलो, आमच्या ठिकाणावरून ज्ञानाचा भांडार घेऊन आलेलो असलो तरीही, परंतु ह्या मानवजातीमध्ये तुम्ही राहत असाल तर तुम्हाला कोणाला तरी guru मानावं लागेल. आणि एवं परंपरा प्राप्त, परंपरेनं जे प्राप्त चालत आलेलं ज्ञान आहे ते पुढं सांगावं लागेल. गुरुची भूमिका तुमच्या जीवनामध्ये वारंवार तुम्हाला समृद्ध करत असते. महाजनो येन गतसा पंथा, कारण आपल्याला मोठी माणसं ज्या रस्त्यावरती चालतील त्याच रस्त्याने चालता आलं पाहिजे. एकदा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू ध्यानस्थ होते आणि श्री चक्रधर प्रभूंना जेव्हा बाईसा ध्यानस्थ अवस्थेमध्ये बघतात, इतरही भक्त ध्यान चिंतनामध्ये स्वामींना बघतात, त्यावेळेस स्वामींना शिष्यांनी प्रश्न केला की बाबा, आम्ही तुमचं चिंतन करतो, आमच्यासाठी तुम्ही देव आहात, परंतु आपल्यासाठी कोण चिंतनात्मक आहे, आपल्यासाठी कोण देव आहे, किंवा आपण कुणाचं चिंतन करता? तेव्हा स्वामींनी आपल्या श्रीगुरूंचं नाव घेतलं आणि बाईसांना सांगितलं की बाईस, आम्ही श्री प्रभूंची थाप चिंतन करतो. प्रभूंनी आमच्या पाठीवरती जी थाप मारलेली होती ती थाप आम्ही आठवत असतो, ती थाप आमच्यासाठी संस्मरणीय आहे. बघा किती उदात्त अंतःकरण आहे त्या अवताराचं. ईश्वर ईश्वरच असतो आणि आपण नश्वर असलेली छोटी माणसं छोट्या छोट्या गोष्टीवर एकमेकाला विसरायला तयार असतो. एक स्वामींचे उदाहरण घ्या की स्वामींना श्री प्रभू बाबांनी जी थाप मारली असेल ती थाप भलेही प्रेमाने मारली असेल अथवा रागाने मारली असेल, ती थाप आठवण्यालायक आहे किंवा नाही, तरीही स्वामी त्या थापेला निमित्त करून आपल्या गुरूंना, श्री गुरूंना आठवतात, श्री गुरूंचं स्मरण करतात. आपल्याला हजारो लाखोच्या प्रपंचामध्ये समृद्धता त्या परमात्म्यानेच दिलेली आहे, तरीही आपण त्या परमात्म्याचं स्मरण करत नाही, त्याची आठवण करत नाही, त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करत नाही.
त्यासोबत आपल्याला लाखामोलाचं शरीर दिलेलं आहे. त्या शरीराबद्दलचा सुद्धा आपण धन्यवाद ईश्वराला करत नाही. आपण त्या परमात्म्याने दिलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल त्याची आठवण केलीच पाहिजे. त्याच्याविषयी आपण कृतज्ञता व्यक्त केलीच पाहिजे. त्याला नित्यनियमाने आपण आठवलं पाहिजे. आत्म्याला आठवणं जितकं गरजेचं आहे त्याही बरोबर आपल्याला आपल्या मातापित्यांनी भरपूर असं योगदान दिलेलं आहे, तरीही आपण त्यांची आठवण करत नाही. आपल्या बहिणी भावांनी आपल्याला व्यवस्थित काही आठवणी दिलेल्या असतील तरी आपण त्यांची आठवण करत नाही. आपल्या गुरूंनी आपल्याला खूप काही चांगलं ज्ञान दिलेलं असेल, खूप काही चांगले मार्ग दाखवलेले असतील, परंतु तरीही त्या गुरुला आपण प्रापंचिक बुद्धीने बघून त्या गुरूंसोबत बऱ्याच वेळा आपलं बिनसून जातं, बिघडून जातं. काही ना काहीतरी आपला आणि त्यांच्या नात्यामध्ये कठोरता येते. मला वाटतं हे आपल्या मनाच्या संकुचितपणाचे प्रदर्शन आहे. <clears throat> मनाचा संकुचितपणा या ठिकाणी आपला दिसून येतो. आजच्या दिवशी मी तुम्हाला कृतज्ञतेचा दिवस म्हणून सांगतो की आज कृतज्ञ व्हा. आजच्या दिवसामध्ये तुम्ही तुमच्या गुरुविषयी कृतज्ञ व्हा. गुरु कोण आहे याविषयी मी तुम्हाला सांगत होतो. गु म्हणजे अंधकार आणि रू म्हणजे प्रकाश असा या गुरु शब्दाचा अर्थ होतो. अंधकाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारा गुरु आहे. गुरुकडे समृद्धता मागू नका, गुरुकडे ज्ञानाची विशालता मागा. आपण भौतिक गोष्टी प्रपंच मागत असतो. देवाकडेही प्रपंच मागतो, गुरुकडेही प्रपंच मागतो. आपण आपल्या गुरूंना वारंवार सांगत असतो की बाबा हे काम होण्यासाठी प्रार्थना करा, ते काम होण्यासाठी प्रार्थना करा, हे काम होऊ द्या, ते काम होऊ द्या, असा आशीर्वाद द्या, ते काम होण्यास आशीर्वाद द्या. भौतिक गोष्टी कदाचित तुम्हाला तुमच्या कर्माविषयी प्राप्त होतीलही, परंतु खरा गुरु तोच आहे की जो तुम्हाला भौतिकतेमध्ये न अडकवता तुम्हाला अभौतिकतेकडे, ईश्वराकडे घेऊन जातो आणि ईश्वराचा पथदर्शक होतो, ईश्वराचा मार्ग दाखवतो, मोक्षाचा मार्ग दाखवतो. हे गुरुचं खरं कर्तव्य आहे आणि असा गुरु तुम्ही प्राप्त करणं हे सुद्धा तुमचं कर्तव्य आहे. यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की गुरु हा एक फक्त नुसता संन्याशी मार्गाचा असावा असं काही नाही आहे. गुरु हा तुमच्या सामान्य जीवनामध्ये सुद्धा एखादा व्यक्ती असेल तोही तुमचा पथदर्शक होऊ शकतो. एखादा कोणीही सामान्य व्यक्ती घ्या, पण त्याच्याकडे काही चांगलं शिकण्यासारखं असेल तोही तुमचा पथदर्शक, मार्गदर्शक होऊ शकतो. तो भलेही कुठल्या संप्रदायाचा असो, कुठल्याही आश्रमातला असो, ब्रह्मचारी आश्रम, संन्यास आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम, कुठल्याही आश्रमाचा असो, तरीही तो तुमचा गुरु होऊ शकतो. गुरु होण्यासाठी वयाचं बंधन नाही आहे. गुरु होण्यासाठी कुठल्या वेळेचं, जातीचं, लिंगाचं सुद्धा बंधन नाही आहे. कुठल्याही पद्धतीचा गुरु आपण स्वीकारू शकतो, त्या गुरुला आपण शरण जाऊ शकतो. आणि याची मर्यादा खालपर्यंत कुठपर्यंत असावी याच्याविषयी सुद्धा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी खूप चांगला दिशानिर्देश केलेला आहे की ज्या व्यक्तीने साधारणपणे तुम्हाला नुसती भाजी निवडायला सांगितली, ज्या व्यक्तीने तुम्हाला एखादं ग्रंथाचं पान उलटायला सांगितलं, ज्या व्यक्तीने तुम्हाला गीतेचा एखादा श्लोक शिकवला, ज्या व्यक्तीने तुम्हाला sutrpath शिकवलं, एखादं वचन शिकवलं, ज्या व्यक्तीने तुम्हाला नामस्मरण शिकवलं, लीळाचिंतन शिकवलं, ज्या व्यक्तीने तुम्हाला चालताना कसं चालावं, बोलताना कसं बोलावं, बसताना कसं बसावं, ज्या व्यक्तीने तुम्हाला व्यवहार शिकवला, ज्या व्यक्तीने तुम्हाला धर्म शिकवला, ज्या व्यक्तीने तुम्हाला संस्कार शिकवले, तो तुमचा गुरु आहे. ज्या व्यक्तीने आईवडिलांचा आदर शिकवला, मला वाटतं तो प्रत्येक प्रत्येक व्यक्ती तुमचा गुरु आहे आणि प्रत्येक क्षणामध्ये त्या गुरूंचं स्मरण करणं तुमचं कर्तव्य आहे. आज अशा गुरूंना शोधा. आपल्या जीवनामध्ये नुसता एकच गुरु नसावा. ज्याने तुम्हाला उपदेश दिला तोच तुमचा गुरु नाही आहे, ज्याने तुम्हाला माळ घातली तोच तुमचा गुरु नाही आहे. तुमचे गुरु भरपूर आहेत, फक्त तुमच्याकडे ती दृष्टी नाही आहे. जी आई वारंवार तुम्हाला सांगते की बाळा गाडी जपून चालवत जा, बाळा वाईटाची संगत धरू नको, बाळा अभ्यास नीट करत जा, नीट जेवण करत जा, व्यसन करू नको, असं कर तसं कर, मोठा हो, बारकावे सांगणारी आई जी आहे तुमची सगळ्यात मोठी गुरु आहे. तुमच्या घरामध्ये जो बाप तुमच्यासाठी वारंवार झटत असतो, चुकीच्या रस्त्याला गेल्यावरती तुमची कान उघडणी करतो, वारंवार तुमच्या सगळ्या सुविधांची तजवीज करतो, तुम्हाला चुकल्यावरती लगेच एका क्षणामध्ये बोलून मोकळा होतो, तो बापही तुमचा पहिला गुरु आहे. घरामध्ये जो मोठा भाऊ असेल तो तुम्हाला चुकल्यावरती तुमच्या गोष्टींवरती पांघरून घालतो, चुकीच्या गोष्टी तुम्हाला दाखवून देतो, तुमच्या हितामध्ये तो नेहमी सहभागी असतो आणि आपलं निस्वार्थ निर्वैर प्रेम जो तुमच्यावरती करतो, शुभचिंतन करतो, तो भाऊसुद्धा तुमचा पहिला गुरु आहे. जी बहीण तुमच्यासाठी प्रार्थना करते ती बहीणही तुम्हाला वर्षातून एकदा राखी बांधून तुमच्या निरोगी आयुष्याची, निरामय आयुष्याची प्रार्थना करते, ती बहीणही तुमची गुरु आहे. असे असंख्य गुरु सापडतील आपल्याला, ते फक्त आपण शोधले पाहिजे. गाडी शिकवली तर गुरु आहे, शाळा शिकवली ते शिक्षक गुरु आहेत, चालायला बोलायला शिकवलं ते सगळे गुरु आहेत. शाळेमध्ये आपल्याला आजकाल तरुण पिढी अशी वागताना दिसते की त्यांना शिक्षकांचा खूप तिरस्कार येतो, शिक्षकांविषयी त्यांची भावना चांगली नाही आहे. पण बंधूंनो, नीट लक्षात घ्या, ते शिक्षक तुमच्या भवितव्यासाठी लढत आहेत, शिकवत आहे. तुमचं भविष्य चांगलं व्हावं, तुमच्या भविष्यामध्ये तुम्हाला पाठीमागं बघावं लागणार नाही, अशासाठी ते शिक्षक तुमच्यासाठी झगडत आहेत. ते शिक्षक तुमच्यासाठी येऊन तुम्हाला तासभर शिकवतात आणि त्यातून तुमची प्रवीणता वाढवण्यासाठी प्रयत्न करतात. तुम्ही कुशल व्हावे, तुम्ही विद्वान व्हावे, तुम्ही हुशार व्हावे याच्यासाठी प्रयत्न नेहमी करत असतात. कुठल्याही शिक्षकाला वाटत नाही की माझ्या वर्गातला विद्यार्थी नापास व्हावा आणि कुठलाही शिक्षक नापास होण्यासारखे मंत्रसुद्धा देत नाही, शिकवण देत नाही. परंतु आपापले कर्म आहे, आपली बुद्धी आहे, आपले प्रयत्न कमी पडतात आणि मग आपण नापास होतो, शिक्षकांना दोष देतो, शाळेला दोष देतो, फेल होतो, पाठीमागे राहतो.
म्हणून शिक्षकसुद्धा तुमचे उत्तम guru आहेत. अशा शिक्षकांना जाऊन त्यांना धन्यवाद करा. अशा लोकांनी मिळून समाज घडत असतो. अशी सुंदर जी माणसं आहेत समाजामधली, सुशिक्षित माणसं आहेत, सुसंस्कारित माणसं आहेत, त्यांनी मिळून समाज घडत असतो. अशा गुरूंना शोधा, त्यांच्याजवळ जाऊन भले त्यांच्या पाया पडू नका, त्यांना वेगळं काही देऊ नका, पण फक्त त्यांना शोधा आणि त्यांना धन्यवाद म्हणा. त्यांच्याजवळ जाऊन कृतज्ञता व्यक्त करा की तुम्ही जे आम्हाला शिकवलं त्याबद्दल आम्ही तुमचा आभारी आहोत. आभार व्यक्त करा. आईला धन्यवाद म्हणा की पहिल्यांदा या घरामध्ये तुम्हाला जन्म दिला म्हणून तुझा धन्यवाद. वडिलांना धन्यवाद म्हणा की बाबा तुम्ही मला एवढं मोठं केलं, तुमचा धन्यवाद आहे. भावाला धन्यवाद करा, तू माझ्याशी भांडून तोंडून का होईना पण तू माझा भाऊ म्हणून पाठीमागं उभा राहतोय, त्या भावाला धन्यवाद करा. बहिणीला धन्यवाद करा. एखाद्याची अर्धांगिनी असेल घरामध्ये, तीही बिचारी दररोज काही ना काहीतरी तुम्हाला चांगलं सांगतच असते. तिचं म्हणणं तुम्हाला चांगलं वाटत नाही हा भाग निराळा आहे. तुम्ही तिला जास्त काही महत्त्व देत नाही, जास्त काही समजत नाही, हा तुमच्या मनाचा संकुचितपणा आहे. पण नकळतपणे तुम्ही ऑफिसला गेल्यावरती, कामावरती गेल्यावरती ती 4 वेळा तुम्हाला फोन करते, तुमची काळजी घेते. ती बिचारी 4 वेळा तुम्हाला फोन करून विचारते, जेवले का, व्यवस्थित आहात का, बसले का, झोपले का. आतुरतेने घरापर्यंत ती तुमची वाट पाहते. तुम्ही आजारी असाल तर तुमची ती काळजी घेते, सकाळ संध्याकाळ तुमची काळजी घेते, खाण्यापिण्याची काळजी घेते, तुम्हाला नकळतपणे 4 चांगल्या गोष्टी सांगून जाते. पण आपण तिला जसं घरामध्ये आणलेलं असतं तेव्हापासून तिला काही समजत नाही बिचारीला. तुला अक्कल नाही, तू अर्धवट आहेस, तू बेकार आहेस, तू बडबड करणारी आहे, अशीच तिची आपण बेइज्जती करत असतो. बंधूंनो, यत्र नार्यस्तु पूज्यते तत्र रमन्ते देवता ही आमची संस्कृती आहे. ज्या ठिकाणी नारीचं पूजन होतं त्याच ठिकाणी देवदेवतांचं वास्तव्य होतं. म्हणून नारीचा सन्मान करा, ती कुठल्याही रूपामध्ये असो, ती आईच्या रूपामध्ये, स्त्रीच्या रूपामध्ये, बाहेर कुणाची आई असेल, बहीण असेल, रस्त्याने जाणारी कुठली स्त्री असेल, तिचा सन्मान करा. तिचा सन्मानच सगळ्यात मोठा आपण तिला आदर देण्यासारखा आहे. तिचा सन्मान केला हाच तिच्यासाठी सगळ्यात मोठा आदर आहे. आणि गुरुचं कुठलंही जेंडर नाही आहे. guru हा तुम्हाला स्त्री स्वरूपामध्येही सापडू शकतो, पुरुष स्वरूपामध्येही सापडू शकतो, एखाद्या जनावरामध्येही सापडू शकतो. बघा, कुत्र्यासारखी इमानदारी कोणी शिकवतं का हो? शिकण्यासारखं आहे ना, त्याच्याकडून इमानदारी शिका. झाडांनी ऊन पावसामध्ये उभं राहायला शिकवलं, त्यांच्यासारखी सहनशीलता शिका. जमिनीने सहनशीलता शिकवली. मधमाशीने थेंबा थेंबाने प्रपंच कसा गोळा करावा हे शिकवलं. म्हणून श्री दत्तात्रय प्रभूंनी 24 guru मानलेले. एक नाही, दोन नाही, एवढा मोठा जगाला सांभाळणारा अवतार आहे तो श्री दत्तात्रय प्रभू.
स्वतःला या प्रपंचाच्या छोट्या मोठ्या जीवांमध्ये गुण शोधून स्वतःला त्यांच्याकडे झोकून देतात, स्वतःला त्यांचं शिष्य समजतात, मानतात. म्हणून माणूस आयुष्यभर शिकत राहिला पाहिजे. त्याला आयुष्यभर कोणा ना कोणामध्ये चांगले गुण दिसले पाहिजे, तरच तो सद्गुणी होऊ शकतो, तरच तो सद्गुणी होऊ शकतो. जीवनामध्ये मोठं होत असताना कोणीही असो, आपल्या आजूबाजूला नजर मारा. जो जो जयापासून घेतला मी गुण, तो तो गुरु केला मी जाण. आपल्याला आजूबाजूला जी माणसं दिसतील, सद्गुणी दिसतील, त्यांच्याकडून मधमाशीसारखे गुण गोळा करा आणि त्यांच्यामधलं गुरुत्व शोधा आणि त्या व्यक्तीविषयी कृतज्ञता व्यक्त करा. आजच्या दिवशी आपल्या श्रीगुरूंजवळ जाऊन त्यांना आपण यथायोग्य पद्धतीने आपला भाव, तन, मन, धनादी अर्पण केला पाहिजे. त्या गुरूंना वर्षातून एकदा आपण भेटीला जाऊन त्यांच्याजवळ जाऊन दोन ज्ञानाच्या गोष्टी शिकून घेतल्या पाहिजे. त्यांना या दिवशी आपण वस्त्रदान, अन्नदान, द्रव्यदान, वस्तुदान जे देता येईल आपल्याच्याने, एक एक फळ जरी अर्पण केलं तरी ते guru प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील. तुम्ही त्यांचा आशीर्वाद प्राप्त करा, कारण तुमच्यावरती जर guru प्रसन्न असेल तर देवसुद्धा प्रसन्न होऊ शकतो. म्हणून गुरुला प्रसन्न करा. mahanubhav संप्रदायामध्ये ही गुरुपौर्णिमा मानल्या जातेच, परंतु यानंतर येणारी जी पौर्णिमा आहे, नारळी पौर्णिमा, ती विशेष करून मानल्या जाते. त्या दिवशी देवाला पविते अर्पण करून मग गुरूंना पविते अर्पण करण्याची प्रथा आपल्या संप्रदायामध्ये प्राप्त झालेली आहे. गुरु गोविंद दोनों खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय. गुरुची महती अपरंपरा आहे. ज्यांनी पण guru केला त्या व्यक्तीचं जीवन धन्य आहे. त्या व्यक्तीचं जीवन नक्कीच या भवसागरातून तरून जाणार आहे. guru हा नक्कीच तुम्हाला पहिले पार सोडल्याशिवाय राहणार नाही. त्या गुरुचं मार्गदर्शन घ्या. आजच्या दिवशी त्या गुरूंजवळ जाऊन ज्ञानाच्या गोष्टी करा, आपल्या चुका सांगा, आपल्या पापाचं क्षाळन करा, प्रायश्चित मागा, झालेल्या चुकाबद्दल खेद व्यक्त करून त्या गुरूंकडून आशीर्वाद प्राप्त करा. या व्हिडिओमधील, ऑडिओमधील जे ज्ञान आपण श्रवण केलं त्याबद्दल आपला धन्यवाद. आपण जर उपदेश घेतला नसेल तर उपदेश घ्या, guru करा. उपदेश घेतल्यानंतर चांगला धर्म करा, देवाचा मोक्षाचा मार्ग पकडा. उपदेश घेतला नसेल तर कमीत कमी माळ घाला, निर्व्यसनी व्हा, व्यसनांपासून बाजूला व्हा. आज या व्हिडिओमधून, ऑडिओमधून आपण जे ज्ञान श्रवण केलं त्याबद्दल आपला धन्यवाद. आपण कमेंटमध्ये guru केला आहे का हे नक्की कळवावं. आपले श्री guru कोण आहेत हेही जर नक्की कळवलं तर आम्हाला ऐकून वाचून आनंद वाटेल. आपलं जीवन जर भरकटलेलं असेल तर त्या जीवनाला काहीही अर्थ नाही. भरकटलेल्या जीवनाला श्री गुरूंच्या पायाजवळ नेऊन मार्ग विचारा, ते नक्कीच तुम्हाला मार्ग सांगतील, देव सांगतील. श्री गीता परिवार यूट्यूब चॅनलवरील आपण ज्ञान श्रवण केल्याबद्दल आपला धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ऑडिओ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपला मनापासून धन्यवाद. दंडवत प्रणाम.